स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, आपल्याला एक अंड्यांपासून आज रेसिपी बनवायची आहे आणि नाश्त्यासाठी पण बनवायची आहे आणि पोटभरीची अशी रेसिपी आहे. खूप सुंदर होणार आहे आणि करायला एवढी सोपी आणि खायलाही टेस्टी. त्याच्यासाठी 2 टॅमॅटो घेणार आहे, 1 कांदा घेणार आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहे. आपण अंडी बाजूला ठेवून देऊ आणि आपण कांदा, टॅमॅटो आणि मिरची कापून घ्यायची आहे. अशी कापून घेतल्यानंतर बारीक बारीक कापायची आहे. छानपैकी कांदा सगळा कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि अंड्यांपासून आपल्याला रेसिपी याच्यासाठी बनवायची आहे, झटपट होणारी आहे आणि छान रुचकर खमंग अशी लागणारी आहे. पहा, तुम्ही कधीही बनवू शकता, ही जेवणालाही बनवू शकता आणि नाश्त्यालाही बनवू शकता अशी रेसिपी आहे. संध्याकाळच्या छोट्या भुकेला मुलांना किंवा नाश्त्याला अशी तुम्ही बनवू शकता. आता टोमॅटो घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा पातळ किसून घ्यायचा आहे. किसायचा म्हणजे स्लाईस करून घ्यायच्यात आपल्याला. असे छान स्लाईस झाल्यानंतर कांदा आपण कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची कापून घेतलेली आणि एका टॅमॅटोची आपल्याला स्लाईस करून घ्यायची आहे. स्लाईस झाल्यानंतर अर्धा टॅमॅटो आपण कापूनही घेतलेला आहे, स्लाईसही करून घेतलेली आहे, कांदाही बारीक करून घेतला आणि हिरवी मिरचीही बारीक करून घेतलेली. अशी छान बारीक झालेली आहे. आता आपण अंडी घेऊ. कोथिंबीर घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि त्याच्यात टॅमॅटो कापलेला आहे बारीक, तो घालून घेऊ. हिरवी मिरची घालून घेऊ आणि थोडा कांदाही घालून घेऊ. असं सगळं घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, बाकीचं काही पदार्थ घालायचा नाही, फक्त हळद आणि मीठ आणि हिरवी मिरची यापासूनच खूप छान लागेल हा पदार्थ. छान असं घोळवून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करायचा आहे त्याचा मीठ आणि हळद आणि कांदा वगैरे. आता अंड फोडून घालायचे त्याच्यामध्ये. अंड फोडल्यानंतर 2 अंडी फोडून घेऊ आपण आणि छान अशी हलवून घेऊ, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. पहा, छान झालेलं आहे एकत्र ते अंड्याचं बिल वगैरे आणि आपला कांदा टोमॅटो.
रेसिपी आपल्याला पहा आता घ्यायचा आहे बटर तव्यावरती घालून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे आणि त्याच्यात थोडं आपण तूपही घालून घेऊ. बटर आणि तूप हे दोन्ही घालायचे आपल्याला. बटर आणि तुपाचं कॉम्बिनेशन छान लागतं याच्यामध्ये, कारण नुसतं बटर आपण घालतो तर त्या तव्यावरती जळलं जातं, मग त्याचा खमंगपणा येत नाही. तूप थोडं घातलं का बटर असं छान मेल्ट होतं आणि त्याचा खमंगपणा येतो. आता ब्रेड घेतलेला आहे तो त्याच्यात छान घोळवायचा आहे आपल्याला, पलटी करायचा आहे आणि घोळून घ्यायचं आहे तूप आणि बटरमध्ये. त्याला असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. अशी दोन्ही ब्रेड स्लाइस आपल्याला खरपूस भाजून घेतल्यानंतरही अजूनही दोन घ्यायचे आहेत आपल्याला भाजायला ब्रेड, दोन स्लाइस, ते सुद्धा ह्याच्याबरोबर आपल्याला छान परतून घ्यायचे आहे तुपावरती आणि बटरवरती. खरपूस भाजल्यानंतर आपण काढून घेऊ ब्रेड. दोन ब्रेड काढून घ्यायचे आहेत आणि दोन ब्रेड ठेवायचे आहेत आपल्याला. जी बाजू छान खमंग भाजलेली आहे ती वरती करायची आहे आणि जी कमी भाजलेली ती आपण खाली ठेवायची आहे, म्हणजे तीही छान खरपूस भाजेल. आता आपण अंड्याचं बॅटर घोळून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. ते छान असं ब्रेडवरती पसरवायचं आहे. दोन्ही ब्रेडवरती आपण पसरून घेतल्यानंतर थोडंसं सगळीकडून लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान असं ब्रेडला लागलं जाईल सगळीकडून. आणि लावल्यानंतर आपल्याला थोडं त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. छान असे त्याला वाफ बसल्यानंतर ते थोडंसं शिजायला मदत होईल पटकनी. आता आपण थोडं झाकण ठेवून घेऊ त्याच्यावरती. पहा, छान वाफ बसेल झाकण ठेवल्यावरती.
पहा, छान ते मिक्स झालेलं आहे ब्रेडला. आता आपण ब्रेड पलटी करून घेऊ. काही वेळ लागत नाही आहे आणि हे कोणीही करू शकतं. बॅचलर मुलं असतील त्यांना तर ही एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि खायलाही चवदार लागणारी आहे आणि झटका होणारी आहे. आता पाठीमागूनही पण आपल्याला छान असं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तिकडूनही छान त्याला स्वाद येईल बटरचा. आता पलटी करून घ्यायचं आहे. पहा, छान आपलं अंड फ्राय झालेलं आहे. आता वरून आपण त्याच्यावरती स्लाइस घालून घेऊ टमॅटोच्या. आपल्याला करायचं आहे सँडविच, डबल सँडविच करायचं आहे, डबल एक सँडविच. खूप छान लागतं ते खायला. टमॅटोचा स्वाद तर त्याच्यात अप्रतिम येतो. असे स्लाईस सगळे आपल्याला ठेवून घ्यायच्यात आणि त्याच्यावरती आपल्याला कांदा पण टाकायचा आहे. कच्चा कांदा व्यवस्थित असं भुरभुरून घ्यायचा आहे छानपैकी सगळीकडून. आणि आता त्याच्यावर आपण थोडंसं मिरीची पूड घालू, मिरपूड आणि थोडंसं मीठ घोळवून घेतलं आहे त्याच्यात, ते सुद्धा असं वरून स्लाईजवर घालायचं आहे. त्याच्याने आपल्या टमॅटोच्या स्लाईजला छान स्वाद येईल आणि थोडं चीजही घालून घ्यायचं त्याच्यावरती. हा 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 हा, सुंदर. मुलांना तर असं काहीतरी करून दिलं चीजचं, त्यांना तर असं खूप आवडतं, म्हणून आपल्याला थोडं चीज घालून घ्यायचं आहे. चीजने ह्या रेसिपीला छानच चव येते आणि त्याचं टेक्चरही छान येईल. आता ह्याच्यावरती आपण ब्रेड घालून घेऊ, छान दाबून घेऊ, म्हणजे आपलं चीज आणि ब्रेड पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. दाबून झाल्यावरती म्हणजे चीज छान आपलं मेल्ट होईल त्याच्यावरती आणि आपली चीज सँडविच छान तयार होईल. असं कोणीही करू शकतं, मुलंही करू शकतात, मोठी मुलं कॉलेजला असतात त्यांनाही झटपट जायचं असतं, ते सुद्धा स्वतःच्या हाताने असं चीज ऑमलेट किंवा चीज सँडविच करू शकतात आणि खायला मस्तच लागतं आणि पोटभरीचं सुद्धा आहे. नाश्त्यालाही करू शकता किंवा तुम्ही असं भूक लागली असेल तेव्हासुद्धा हे झटपट होणारं सँडविच आहे. आता आपल्याला घालून घ्यायचे अंडी, राहिलेलं आहे घोळ अंड्याचा, तेल घालून घेते मी आणि परत आपण एक आमलेट करून घेऊ. सगळं घातलेलंच आहेच त्याच्यामध्ये, परत एक आमलेट करायचं आहे छान आपल्याला. तेल गरम झालेलं आहे, आता पसरवायचं आहे आपल्याला ते थोडंसं आणि त्याचं आपलं छान आमलेट तयार होईल. खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे आमलेट आपल्याला. पहा मस्त झालेलं आहे. आता मध्ये कट द्यायचा आहे त्याला. कट याच्यासाठी द्यायचं आहे, आपली दोन सँडविच आहेत असं. परत आपण चीज मेल्ट झाले त्याच्यावरती परत आमलेट घालून घ्यायचं आहे. पहा डबल एक चीज ऑमलेट आपलं तयार झालेलं आहे. दुसऱ्या याच्यावरती पण घालून घ्यायचं आहे. पहा तुम्हाला असं डबल चीज ऑमलेट आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. खूप छान असं आपलं सँडविच तयार झालेलं आहे. आता मी कट करून दाखवते तुम्हाला. खमंग सँडविच, सुंदर टेक्स्चर दिसतंय आणि खायलाही तेवढंच छान लागणार आहे. आपण दुसरंही कापून घेऊ आणि आपण प्लेटिंग करू. छान सुंदर दिसतंय, अप्रतिम चीजसुद्धा त्याच्यात मेल्ट छान झालेलं आहे, खायलाही तेवढंच छान लागणार आहे. पहा मस्त झालेलं आहे. सॉस आणि चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, असं सुद्धा ते छानच लागेल. तुम्हाला आवडेल तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा मैत्रिणी. पहा छान असं चीज ऑमलेट तयार झालेलं आहे सँडविच. तुम्हीही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा.